घराच्या छतावर बसवण्यात आलेल्या सौर ऊर्जेपासून मिळणाऱ्या विजेची सरकारने खरेदी करून त्याचे दर महिन्याला पैसे अदा करावे, या मागणीसाठी Dilip Wagh यांनी सहकाऱ्यांसह अभियंता नगर कामटवाडे येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली. सरकारतर्फे आपल्या घरावर सौर ऊर्जा बसवण्यासाठी नागरिकांचे प्रबोधन केले जात आहे. एकीकडे कर्नाटक, गुजरात व राजस्थान या ठिकाणी सोलर ग्राहकांनी उत्पादित केलेली वीज विकत घेऊन त्याचे पैसे ग्राहकांना परत दिले जातात, तर महाराष्ट्रात ग्राहकाला विजेच्या मीटरचे पैसे महावितरण कंपनीला अदा करावे लागतात व उर्वरित विजेची रक्कम ही ग्राहकांच्या खात्यात जमा ठेवली जाते व कधी जास्त बिल झाले तर त्यातून ती रक्कम वजा केली जाते. ग्राहकाकडून घेतलेली वीज व दुसऱ्या ग्राहकाला विकली जाणारी वीज यांच्या रकमेत मोठ्या प्रमाणात तफावत असल्याने दर महिन्याला महावितरण कंपनीला मिळालेल्या विजेचे पैसे त्याच महिन्यात ग्राहकांना मिळावे या मागणीसाठी सदर आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी Dilip Wagh यांनी माहिती दिली.
माझी सरकारला एकच मागणी आहे की नॉन गव्हर्मेंट लोकांना पेन्शन भेटत नाही कधीच, तर पेन्शन स्वरूपात हा खूप मोठा प्लॅन तयार केलेला आहे. जर सगळ्या लोकांनी सोलर ऊर्जा जर लावली आणि सोलर ऊर्जामार्फत जी ऊर्जा तयार होते ती जर सरकारने विकत घेतली तर प्रत्येक व्यक्तीला 25, 30, 40 वर्ष पेन्शनसारखे घरबसल्या पैसे भेटतील. ही माझी मागणी आहे. सरकारने सौर ऊर्जा ही विकत घ्यावी. आता सरकारचा नियम काय आहे की आपण जेवढी वीज तयार करतो ना तेवढीच वीज ते आपल्याला देतील, म्हणजे 0-0 होईल. आणि आपण जास्त वीज तयार केली तर ती मायनस होऊन जाते. माझं म्हणणं असं आहे की सरकारने वीज विकत घ्यावी आणि दर महिन्याला त्यांनी पैसे द्यावे. जसं गुजरात पॅटर्न चाललेलं आहे, त्यांना विकून मला दर महिन्याला 40,000 रुपये, 45,000 रुपये पडतात. जर 10 लाख रुपये लावून 40-45 हजार रुपये, 50,000 रुपये जर पडणार असतील तर इतर लोकांना बी पडायला पाहिजेत, ही माझी मागणी आहे.
यावेळी Jayesh Patel, Avinash Yewale, Sandeep Kshirsagar, PH Chansare, Tukaram Bagul, Mangesh Wagh, Rajesh Date, all India renewable असोसिएशनचे नाशिक जिल्हाध्यक्ष अमित पाटील आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.